मग भारतीय जनता पक्षाकडून ज्यांनी आज मंत्रिपदाची शपथ घेतली ती नावं नेमकी कोण होती? तर सगळ्यात पहिलं आणि सगळ्यात महत्त्वाचं नाव म्हणजे पहिल्यांदाच बावनकुळेंनी मंत्रिपदाची शपथ घेतली. चंद्रशेखर बावनकुळे यांना मंत्रिपद देत असताना कदाचित विचार केला जात असावा की संघाचा एक महत्त्वाचा चेहरा आहे आणि त्याचबरोबर एक तेली समाजाचा एक मोठा चेहरा म्हणून नागपूरमध्ये त्यांची असणारी ताकद, या सगळ्या गोष्टींचा विचार करता बावनकुळेंना सगळ्यात पहिल्यांदा मंत्रिपदासाठी एक संधी देण्यात आलेली आहे. त्याचबरोबर मंत्रिपदाची शपथ घेत असताना महत्त्वाचं नाव आपल्या सगळ्यांना समोर दिसलं असेल तर ते म्हणजे राधाकृष्ण विखे पाटील. शिर्डीमधून ते येतात. साधारणपणे भाजपला आज शिर्डी शिर्डी असेल किंवा नगर पूर्ण जिल्हा असेल तर त्या सगळ्या भागामध्ये स्वतः थोरातांना सुद्धा क्षय देण्यामध्ये सुद्धा राधाकृष्णन विखे पाटलांचं फार मोठं काम तिथं आहे आणि त्यामुळे त्या सगळ्या गोष्टींचा विचार करता त्यांना हे मंत्रिपद देण्यात आलेलं आहे. ते कुठलं मंत्रिपद त्यांना मिळतं हे थोड्याच दिवसात क्लिअर होईल, परंतु त्यांनी आज मंत्रिपदाची शपथ सुद्धा घेतलेली आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चंद्रकांत दादा पाटील कोल्हापूरचे आहेत, परंतु ते कोथरूड पुणे मतदारसंघात कोथरूडमधून सातत्यानं दुसऱ्या टर्मला ते निवडून आलेले आहेत आणि सातत्याने ते तिथंच काम करतायत आणि तिथूनच त्यांना पुन्हा एकदा विधानसभेवरती जाण्याची संधी मिळालेली आहे. आणि पुन्हा एकदा म्हणजे आपल्या सगळ्यांना माहिती असेल संघाचा एक मुख्य चेहरा, त्याचबरोबर मराठा चेहरा म्हणून चंद्रकांत दादा पाटलांकडे पाहिलं जातं. मराठा आरक्षणाच्या संदर्भातली समिती नेमण्यात आली होती, त्याचं सुद्धा प्रमुख पद त्यांच्याकडे देण्यात आलेलं होतं. तर असा एक चेहरा म्हणून चंद्रकांत दादांकडे पाहिलं जातं आणि ते पुन्हा एकदा मंत्रिपदाची शपथ घेताना सगळ्यांना दिसले असतील. त्यानंतर गिरीश महाजन यांना सुद्धा आज यांनी सुद्धा आज मंत्रिपदाची शपथ घेतली. याच्यामध्ये एकोणीसशे पंच्याण्णव पासून ते जळगाव जामनेर मतदारसंघामधून निवडून येत आहेत सातत्यानं. तिसऱ्यांदा ते मंत्रिपदाच्या शपथ घेत होते. फडणवीसांचे निकटवर्तीय म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं आणि उत्तर महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्षाला वाढवण्यासाठी असेल, महाराष्ट्रात अनेक ठिकाणी भारतीय जनता पक्षाला वाढवण्यासाठी असेल, त्यांचं महत्त्वाचं योगदान भारतीय जनता पक्षामध्ये राहिलेलं आहे आणि त्याचीच की काय पोचपावती म्हणून आज गिरीश महाजन यांना सुद्धा मंत्रिपदाची माळ त्यांच्या गळ्यात घालण्यात आलेली आहे. आणखीन एक महत्त्वाचं नाव म्हणजे अतुल सावे, छत्रपती संभाजीनगर पूर्व मतदारसंघातून यांना सुद्धा एक आज मंत्रिपदाची माळ त्यांच्या गळ्यात पडलेली आहे. मराठवाड्यातला एक मुख्य चेहरा भाजपचा म्हणून आणि त्याचबरोबर माळी समाजाचा एक मुख्य चेहरा म्हणून अतुल सावेंकडे पाहिलं जाते आणि त्यांना सुद्धा आज मंत्रिपद देण्यात आलेलं आहे, किंबहुना त्यांनी ती शपथ घेतलेली आहे. त्यानंतर आज ज्यांनी शपथ घेतली मंत्रिपदाची त्याच्यामध्ये गणेश नाईक यांचं सुद्धा एक नाव महत्त्वाचं आहे. गणेश नाईक हे ठाणे ठाण्याच्या बेलापूर मतदारसंघामधून येतात. चौथ्यांदा ते आमदार तिथून झालेले आहेत, चार वेळा आमदार झालेले आहेत आणि दोन वेळा ते ऐरोली या मतदारसंघामधून आमदार झालेले आहेत आणि अशा पद्धतीनं सहा वेळा आमदार राहिलेले गणेश नाईक यांच्या गळ्यामध्ये सुद्धा आज मंत्रिपदाची माळ पडलेली आहे. अर्थात ठाण्यामध्ये स्वतःची ताकद भाजप वाढवण्यासाठी येणाऱ्या महानगरपालिका डोळ्यासमोर ठेवून मंत्रिपद मुंबई असेल, ठाणे असेल अशा ठिकाणी देताना दिसतीये. हे तुम्हाला मंत्री यांची यादी जर पाहिली तर लक्षात येईल. याच्या पुढचं लगेच नाव जर घ्यायचं असेल तर मंगल प्रभात लोढा म्हणजे मलबार हिल इथून एकोणीसशे पंच्याण्णव पासून ते सातत्यानं निवडणूक लढवतात आणि जिंकून सुद्धा येतात आणि मुंबईमधला एक महत्त्वाचा चेहरा म्हणून मंगलप्रभात लोढांना ओळखलं जातं आणि त्यांना सुद्धा मंत्रिपदाची माळ त्यांच्या गळ्यात घातलेली आहे. म्हणजे अतुल सावे असतील, सॉरी गणेश नाईक असतील, मंगलप्रभात लोढा असतील किंवा त्याच्याही पुढे जाऊन आणखीन काही मंत्रिपद आहेत जी मुंबई आणि ठाण्याला गेलेली आपल्याला पाहायला मिळतील. यानंतर सातारमधून सातारा जावळी मतदारसंघातून शिवेंद्रराजे भोसले, छत्रपती शिवाजी महाराजांचे वंशज पाचव्यांदा निवडून आले, विधानसभेवरती ते गेले होते, कधी राष्ट्रवादी तर कधी भाजप अशा पद्धतीचा त्यांचा प्रवास राहिलेला आहे. मात्र त्याच शिवेंद्रराजेंनी एक मोठं लीड घेऊन सातारा जावळी मतदारसंघातून विजय मिळवला आणि त्यांच्या गळ्यामध्ये सुद्धा भारतीय जनता पक्षानं या मंत्रिपदाची माळ घातलेली आहे. विशेष म्हणजे सातारा जिल्हा सुद्धा एक लक्षणीय जिल्हा ठरलेला आहे, कारण शिंदेकडून असेल किंवा अजितदादांकडून असेल किंवा भाजपकडून असेल मोठ्या प्रमाणात साताऱ्यावरती मंत्रिपदांचा वर्षाव झालेला आहे. अनेकांच्या गळ्यामध्ये मंत्रिपदाच्या माळा सातारा जिल्ह्यामध्ये सुद्धा पडलेल्या आहेत. यानंतर जयकुमार रावल यांनी मंत्रिपदाची शपथ घेतली. सिंदखेडा मतदारसंघातून चौथ्यांदा ते आमदार झालेले आहेत. धुळे जिल्ह्यामध्ये सातत्यानं भारतीय जनता पक्ष वाढवण्यासाठी जयकुमार रावल यांच्याकडून प्रयत्न केला जातात आणि चांगल्या पद्धतीने ते काम करतायत. यानंतर पंकजा मुंडे हे महत्वाचं नाव भारतीय जनता पक्षातलं महिलांमधलं आणि ओबीसी वर्गातलं एक महत्वाचं नाव म्हणून पंकजा मुंडेंकडे पाहिलं जातं. वंजारी समाजाचं असणारं मोठं वोट बँक यांना पकडून ठेवण्याचं काम हे आजपर्यंत पंकजाताईंनी केलेलं आहे आणि या सगळ्या गोष्टींचा विचार करता त्यांच्या गळ्यामध्ये सुद्धा मंत्रिपदाची माळ पडलेली आहे. एकोणीसला ते विधानसभा हरलेल्या होत्या, चोवीसला लोकसभेला त्या उभ्या राहिल्या तरी सुद्धा हरलेल्या होत्या, मात्र तरी सुद्धा त्यांना विधान परिषदेवरती घेऊन त्यांचं पुनर्वसन करून त्यांच्या गळ्यामध्ये मंत्रिपदाची माळ घालण्यात आलेली आहे. आणि विशेष म्हणजे या मंत्रिमंडळाच्या शपथविधीला जर पाहिलं असेल तर पंकजा मुंडे सुद्धा मंत्री झाल्यास ते झाल्या, मात्र त्याचबरोबर त्यांचे बंधू अर्थात धनंजय मुंडे सुद्धा मंत्री झालेले आहेत. अजित पवार गटाकडून त्यांनी मंत्रिपदाची शपथ घेतलेली आहे, ते आपण पुढे बोलणार आहोतच. तर पंकजा मुंडेंनी एक शपथ घेतलेली आहे. बजरंग बाप्पा सोनवणे यांच्याकडून लोकसभेला त्या पराभूत झाल्या होत्या, मात्र तरी सुद्धा त्यांना भारतीय जनता पक्षाकडून एक मोठा असं म्हणू शकतोय की पुरस्कार किंवा मोठा असं पद त्यांच्याकडे देण्यात आलेले आहे. यानंतर मुंबईमधलं जसं मगाशी मी म्हटलं आणखीन एक मंत्रिपद ते म्हणजे आशिष शेलार, वांद्रे पश्चिम मतदारसंघातून ते येतात. मुंबई भाजपचे अध्यक्ष म्हणून ते काम बघतायत. दुसऱ्यांदा ते मंत्रिपदाची शपथ घेत आहेत. एकदा फडणवीस सरकार होतं त्यावेळेला सुद्धा त्यांनी मंत्रिपदाची शपथ घेतलेली होती. येणाऱ्या महानगरपालिका डोळ्यासमोर ठेवून त्यांना मंत्रिपद देण्यात आले असं सुद्धा जाणकार म्हणताना आपल्याला दिसतील. त्यानंतर अशोक उईके यांनी सुद्धा आज मंत्रिपदाची शपथ घेतली. यवतमाळ जिल्ह्यातून ते राळेगाव या मतदारसंघातून येतात आणि तिथून त्यांनी सुद्धा आज मंत्रिपदाची शपथ घेतलेली आहे. विदर्भामध्ये पक्षवाढीच्या दृष्टीनं हे मंत्रिपद तिथं देण्यात आलेलं आहे. आदिवासी समाजाचा एक मुख्य चेहरा म्हणून सुद्धा अशोक उईकेंकडे पाहिलं जात आहे. यानंतर जयकुमार गोरे जसं मी मगाशी म्हटलं की मुंबई आणि सातारा हे दोन जिल्हे जर असं मंत्रिपदामध्ये सरस दिसत आहेत. जयकुमार गोरे सातारा माण खटाव मतदारसंघातून ते येतात, माळी समाजाचा एक मुख्य चेहरा म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जात आहे आणि त्यांना सुद्धा मंत्रिपद देण्यात आलेलं आहे. माजी आमदार रणजितसिंह निंबाळकर यांच्या प्रयत्नामुळे त्यांना मंत्रिपद देण्यात आलं असं सुद्धा काहींचं मत येतंय. मात्र तरी सुद्धा त्यांनी केलेलं आजपर्यंतचं काम असेल, इतर सगळ्या गोष्टी असतील, त्याच्यामुळे त्यांना ते मंत्रिपद मिळाले असं आपण म्हणू शकू. या सम-, यानंतर महत्त्वाचं नाव आहे ते म्हणजे संजय सावकारे यांचे भुसावळ इथून ज-, जळगाव मतदारसंघ, जळगाव जिल्हा इथून त्यांच्या सुद्धा गळ्यामध्ये मंत्रिपदाची माळ पडलेली आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नितेश राणे, नारायण राणे यांचे चिरंजीव आणि आपल्या सगळ्यांनाच माहिती असेल की महाराष्ट्रभर सातत्यानं ज्यांची वक्तव्य प्रसिद्ध होत असतात, टीकात्मक बोलणं असेल, कट्टर हिंदुत्ववादी भूमिका मांडणं असेल आणि उद्धव ठाकरेंना वाटेल त्या थराला जाऊन बोलणं असेल, किंबहुना त्यांना तोडीस तोड उत्तर देणं असेल, संजय राऊतांना तोडीस तोड उत्तर देणार असेल, हे सगळं जर करणारा भाजपमधला जर कुठला आता चेहरा असेल तर तो म्हणजे कट्टर हिंदुत्वाची चेहरा म्हणून समोर येतोय नितेश राणेंचा आणि त्यांना सुद्धा मंत्रीपद देण्यात आलेलं आहे. भारतीय जनता पक्षाने हे का केलं असेल, कशासाठी केलं असेल हे तुम्ही समजू शकताच. त्यानंतर आकाश फुंडकर बुलढाणा खामगाव विधानसभा मतदारसंघ येथून त्यांना सुद्धा मंत्रिमंडळामध्ये घेण्यात आलेलं आहे, मंत्रिपदाची शपथ त्यांनी घेतलेली आहे. तर हे सोळा मंत्री होते ज्यांनी कॅबिनेट मंत्र्याची शपथ घेतली. तीन मंत्री भाजपमधून असे आहेत की ज्यांनी राज्यमंत्रीपदाचा दर्जा त्यांना देण्यात आलेला आहे. त्यामध्ये माधुरी मिसाळ असतील, पर्वती विधानसभा मतदारसंघ पुण्यामधून चौथ्यांदा त्या आमदार म्हणून आल्या होत्या आणि पहिल्यांदा त्या मंत्री होत आहेत. संघाचा पाठिंबा त्यांच्या सातत्यानं सोबत राहिलेला आहे, एक महिला चेहरा म्हणून सुद्धा त्यांच्याकडे पाहिलं जाते. मेघना बोर्डीकर जिंतूर परभणीमधून एक मराठा चेहरा म्हणून आणि पंकजाताईंच्या गटाकडून त्या सातत्यानं काम करत आलेले आहेत, त्यांना सुद्धा मंत्रिमंडळामध्ये घेण्यात आलेलं आहे आणि त्यांनी ही मंत्रिपदाची शपथ घेतलेली आहे. त्यानंतर एकोणीसावा चेहरा म्हणजेच राज्यमंत्रीपदाचा ज्यांना दर्जा देण्यात आलेला आहे ते म्हणजे पंकज भोईर, वर्धा येथून त्यांना मंत्रिपदाचा दर्जा, राज्यमंत्रीपदाचा दर्जा देण्यात आलेला आहे. तर असे एकोणीस ही मंत्रिपद यांचे शपथा आज झालेले आहेत.